यानंतर अतिशय महत्त्वाची बातमी, तहव्वूर राणाला भारतामध्ये आणलं जाणार आहे. राणा हा सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामधील आरोपी आहे. राणाच्या प्रत्यार्पणाला अमेरिकन न्यायालयाने मंजुरी दिली आहे. मुंबईमधील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामधील मुख्य आरोपी तहव्वूर राणाला लवकरच भारतात आणलं जाणार आहे. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने भारत अमेरिका प्रत्यार्पण करारानुसार राणाच्या प्रत्यार्पणाला मंजुरी दिली आहे. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याने प्रत्यार्पणाच्या निर्णयाविरोधात केलेले अपील फेटाळल्यानंतर त्याला भारतात आणण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. मुख्य आरोपी राणा कोण आहे आपण पाहतोय. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी लष्कर ए तय्यबाच्या दहा दहशतवाद्यांनी मुंबईवर हल्ला केला होता. राणा हा I S I आणि लष्कर ए तय्यबाचा सदस्य आहे. तहव्वूर राणा आणि डेव्हिड हेडलीने मुंबई हल्ल्याची ब्ल्यू प्रिंट तयार केली होती. मुंबईमध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये एकशे सहासष्ट लोकांचा मृत्यू झाला होता, तर तीनशे जण जखमी झाले होते. मृतांमध्ये काही अमेरिकन नागरिकांचाही समावेश होता. यावेळी पोलीस आणि लष्कराने नऊ दहशतवाद्यांना ठार केलं होतं. यावेळी पोलीस आणि लष्कराने नऊ दहशतवाद्यांना ठार केलं होतं. मुंबई पोलिसांनी एकमात्र दहशतवादी अजमल कसाबला अटक करण्यात यश मिळवलं होतं. अजमल कसाबला दोन हजार बारा मध्ये फाशी देण्यात आली. या प्रकरणी सरकारने आपली बाजू भक्कमपणे मांडली आहे. सरकार स्ट्रॉंग असल्यामुळे देशासोबत गद्दारी करण्याची यापुढे हिंमत होणार नाहीये.
षड्यंत्र करने वालों को जरा एक बड़ा झटका मिलता है और जिस प्रकार से ये आ, हमारे लिए आनंद की बात है, तो निश्चित रूप से इससे महाराष्ट्र और देश मजबूत होगा। देश की जनता को हमारी सरकार जिस प्रकार से सिक्योरिटी का आश्वासन दे चुकी है, हमारा देश सुरक्षित रहेगा, हमारे देश की जनता सुरक्षित रहेगी। आने वाले दिनों में कोई भी इस देश के खिलाफ षड्यंत्र नहीं कर पाएगा। ऐसी घटनाओं से, ऐसे ऐसे विषय से हमारे देश में मजबूती आती है।
विरोधकांनी मात्र या प्रकरणी समाधान व्यक्त करण्याऐवजी त्याची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केलाय. देशाबाहेर एक आरोपी मोकाट फिरतोय, त्यांनाही अटक करण्याची मागणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
त्यात का बघायचं? न्यायालयीन प्रक्रिया आहे ही, न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि अशा न्यायालयीन प्रक्रिया सुरू सुरू असतात. अजून नीरव मोदीला आणायचं आहे, मेहुल चोक्सीला आणायचं आहे, ज्याने हा देश लुटला. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत. दाऊदलाही आणणार होते, दाऊदलाही आणणार होते ना, छोटा शकीलला आणणार आहेत, टायगर मेमनला आणणार आहेत. यादी मोठी आहे.
पाकिस्तानी वंशाचा कॅनडाचा उद्योगपती तहव्वूर राणा याच्या प्रत्यार्पणानंतर या हल्ल्यातील आणखीन माहिती यंत्रणांना मिळण्याची शक्यता आहे. भारत सरकारने याबाबत योग्य पाठपुरावा केल्यामुळे हे शक्य झालंय.
हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणा याला अमेरिकेतून आज भारतामध्ये आणलं जात आहे. या संदर्भातली माहिती देण्यासाठी आमच्यासोबत विशेष सरकारी वकील उज्ज्वलजी निकम आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगणार, आज तहव्वूर राणाला भारतामध्ये या ठिकाणी आणलं जात आहे, काय सांगणार?
भारताच्या दृष्टिकोनातून हे मोठं यश आहे, कारण तहव्वूर राणा हा सव्वीस अकराच्या कटाचा एक मोठा व्यापक भाग होता. त्याच्यामुळे त्याला काही पडद्यामागच्या गोष्टी माहीत आहे. त्याच्यामुळे कटावरती बराचसा स्पष्ट उलगडा होऊ शकतो.
सर, या संदर्भात आपण पाकिस्तानमध्येही या ठिकाणी गेले होते.
बरोबर आहे. कसाबला फाशी दिल्यानंतर मी पाकिस्तानला गेलो होतो. भारत सरकारचे तीन अधिकारी होते आणि आम्ही विचारलं होतं, हाफिज सईद आणि जकीउर रहमान लखवी याच्या विरुद्ध तुम्ही आतापर्यंत काही कारवाई करत नाही. त्यांनी सांगितलं पुरावे द्या. आम्ही तो पुरावे दिलेत आणि मात्र हाफिज सईद आणि जकीउर रहमान लखवी यांच्या विरुद्ध अनेक बाबतीचा खुलासा आता येऊ शकतो.
जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.